जय महाराष्ट्र. मी सचिन आळंगे, माजी शाखा प्रमुख, शिवसेना. आज शिधा वाटप कार्यालय या ठिकाणी आलोय. वारंवार शाखेमध्ये तक्रारी येतात की साहेब, ऑफिसमध्ये आल्यानंतर कर्मचारी सहकार्य करत नाही आणि या संदर्भात साहेबांशी माझं बोलणं झालेलं आहे. साहेबांना पत्र दिलंय. प्रत्येक व्यक्तीला 3 किलो तांदूळ आणि 2 किलो गहू मिळतं, एका व्यक्तीला 5 किलो धान्य मिळतं. पण खरं जर बघायला गेलो, ती माणसं जर त्या ठिकाणी गेल्यावरती दुकानदार त्या लोकांशी उद्धटपणा बोलतो, सर्वसामान्य व्यक्तींशी बोलत नाही. मग दर व्यक्तीच्या मागं जर चार व्यक्तीच्या मागे 20 किलो असेल तर 10 किलो देतो, 12 किलो देतो आणि हे लोक त्यांना पावती देत नाही. माझी मागणी एका झालेली आहे की संपूर्ण कल्याण पूर्वेत पावती नाही, जर राशन घेतल्यावरती पाऊल बाहेर टाकायच्या अगोदर मोबाईलला मेसेज आला पाहिजे की तुम्ही एवढे किलो तांदूळ गहू घेतलंय. चार माणसांच्या मागे 20 किलो तुम्हाला गहू तांदूळ मिळतं, तुम्ही 12 किलो घेऊन जातात आणि ऑनलाईन मध्ये बघायला गेलो तर तुम्ही 20 किलो घेतलेले असतात आणि उरलेले जे 8 किलो असतात हे राशन दुकानदार मुकाटपणे खातोय. आणि एका व्यक्तीचं नाही, विचार करा, एका व्यक्तीच्या मागे जर 8 किलो, 10 व्यक्तीच्या मागे 80 किलो आणि 100 व्यक्तीच्या मागे 800 किलो आणि 1000 व्यक्तीच्या मागे 8000 किलोचा घोटाळा वारंवार होतोय आणि आम्ही एकही व्यक्ती बोलत नाही. आज सगळ्या अधिकाऱ्यांना हात जोडून विनंती करतो, तुम्ही कामं करतायत मला कळतंय, पण लोकांना त्रास देऊ नका. काय चुकत असेल त्याला समजून सांगा. आणि सुरुवात केले, 3 महिन्यामध्ये संपूर्ण कल्याण पूर्वातील भ्रष्टाचार थांबली पाहिजे. प्रत्येक दुकानदाराची मोबाईलवरती मेसेज आला पाहिजे. अधिनियम कायद्याच्या नियमानुसार, शिधा वाटपच्या नियमानुसार पावती मिळते. एकाही व्यक्तीला पावती देण्यात येत नाही, त्याला पावती द्या ही विनंती करतो. लवकरच मी ठाणे जिल्हाधिकारी यांना भेट देणार आहे आणि एकदा काम हाती घेतलंय, लवकरच यश मिळेल. आणि नागरिकांना विनंती आहे, तुम्हाला सगळ्यांना विनंती नागरिकांना की तुम्ही जागृत व्हा, लढा बिनधास्तपणे. आपल्या हक्कासाठी आपल्याला लढावं लागतं. आपल्याला किती भेटतंय, आपली मुलं शिकलेली आहेत, डॉक्टर, वकील, BCom, graduation, engineering झालेले आहेत. अनेक राशनच्या दुकानामध्ये आम्ही कुठं कमी पडतोय. या संदर्भामध्ये तुम्ही त्यांना त्यांच्याशी बोला, बोलून ऑनलाईन किती पडतंय हे बघा. आणि त्याचनुसार बघू शकता ही बोर्ड लावलेत, फलक, ही फलकं लावलेली आहेत. महाराष्ट्र अधिसूचनमध्ये नवीन शिधापत्रकाची मागणी 30 दिवस शिधावाटीचा आणि परिमंडळ किती दिवस लागतात, किती दिवस नाही. राशन ऑफिसमध्ये या, येऊन या ठिकाणी आल्यावरती तुम्ही इथं बघा, आपण अनाडी नाही आहोत. वारंवार एक व्यक्ती येते, मला रडतात लोक अक्षरशः. संपूर्ण महाराष्ट्र एकमेव डिपार्टमेंट शिधापत्रिका डिपार्टमेंट म्हणजे लोक अक्षरशः डोळ्यातून पाणी काढतात. हे सगळं तुम्ही बघा, त्या ठिकाणी वाचा, ही माहिती अगोदर काढा. आणि काही जर बोलला 3 महिने लागतात, तिथं लिहिलेलं असेल 30 दिवस. बाबा इथं 30 दिवस बाबा बोलले, तू 3 महिने कसा का बोलतोय? मग ते अधिकाऱ्याला हे कळतं हा व्यक्ती शिकलेला आहे. मग त्यावेळी तो माणूस तुमचा गपगुमान काम करतो. आपण कमी शिकलेलो जरी असलो तर आपला बाहेरचा अनुभव असला पाहिजे. हे प्रत्येक जण फोटो काढा, हे व्हायरल करा, किती दिवस लागतात, किती पैसे लागतात, काय होतात. आणि जर कोणाकडून जर असं वाटलं फसवणूक होत असेल तर आमचे कार्यकर्ते, आमचा नंबर घ्या, कॉल करा. 3 महिन्यामध्ये आपण निर्णय घेऊया आणि सगळं थांबूया. तुम्ही जर पाऊल पुढे उचललं 100% निर्णय तुम्हाला लागेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शासन आपल्या दारी.
नाही, त्याच्यावर तुम्ही नाही ऍक्टिव्ह होत आहे. कॅन्सल.
किती वर्ष झाले आजी?
बरेच दिवस झाले बाबा, नाही भेटलं.
कामं होतात.
नाही, यांना आपण भेटून गेलं बरं.